मित्रांनो, तुमचे व्हिडिओ पाहिले, पण आता आम्हाला प्रस्ताव करायचा आहे. मग तो कुठलाही असो, CMEGP, NLM, PMEGP, PMA कुठलाही असतो, तर काय केलं पाहिजे? तर त्याची फी जी आहे ती आम्ही तुम्ही विचारलं तर व्हॉट्सअपवर देतो किंवा माझ्या प्रोफाईलवर ऑलरेडी फी आहे. ती फीस तुम्हाला गुगल पे किंवा फोनपे करायची आहे. ती आमच्याकडं फीस जमा झाली की त्याचा एक स्क्रीनशॉट तुम्ही पाठवला की आम्ही फॉर्म पाठवतो, जो प्रोजेक्ट रिपोर्टचा फॉर्म असतो. तो फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे. तो भरून दिल्यानंतर आम्ही प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून तुम्हाला पाठवतो आणि त्याचबरोबर एक मेल ID देतो आणि एक मोबाईल नंबर देतो, जो माझ्या ऑफिसचा नंबर आहे. मग तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट मेल करायचे आहेत, म्हणजे तुमचे डॉक्युमेंट सगळे व्हेरीफाय करून व्यवस्थित ते डॉक्युमेंट बनवून आम्ही ऑनलाईन तुमचा अर्ज सादर करतो आणि तुम्हाला कंटिन्यू पुढचा जो काही लागेल तो सपोर्ट देतो. ही सगळी आमची पुढची प्रोसेस आहे आणि ही प्रोसेस अशा प्रकारे तुम्हाला मदत करते.